काय खऱ्यातलं नाही. माणसाची तर नुसती गुरागत आपदा, बाकी काय नाही. तिला पण आणलंय, सोडलंय तिच्यापाशी. ते तिची तळमळ काय बघू वाटेना म्हणून बाहेर आलोय. काय करून काय नाही, डोकं चाललं नाही. आत गेलं की जीव राहत नाही, त्याची अवस्था बघू वाटत नाही. आणि बाहेर असलं असं की ती तळमळ बघू वाटत नाही. बाहेर असलं की वाटतंय त्याच्यापाशी जावं, कमी जास्तीला असलेलं बरं. आणि त्याच्यापाशी गेलं की त्याची तळमळ बघू वाटत नाही, त्याच्यापासून लांब असं बाहेर जाऊन कुठंतरी एकत्र बसवा बसावं असं वाटतं. चला झालं का नाही? कसं आहे बघा, हे बघा या मॅडमला भावाला बघायला जायची तर गडबडलंय, पण धरून आणले कशी बसली. हाय कशावर ध्यान आहे?
कसं नाही
या कडेवर ध्यान आहे का?
कडेवर ध्यान नाही, डबा न्यायचा त्याला.
हम्म
पप्पा येतं त्याच्याजवळ, त्याला काय खायचं नाही सांगितलं, म्हणजे डॉक्टरने सांगितलंय खायचं नाही काय, पण पप्पा आहे तर पप्पांना काय तर नाही पाहिजे का नाही.
होय,
मग जुती लागली करायला, चार चपात्या, जायचं आहे पंढरपूरला. काय हा
पंढरपूरला जायचं आहे होय? काय आज फिरायचं आहे?
अहो दवाखान्यात जायचं आहे, फिरायला जाते ती का माहित नाही का तुम्हाला?
तर मित्रांनो, हिच्या भावाला काल ॲडमिट केलं आहे बरं का. त्या अपेंडिक्सचं ऑपरेशन आज सकाळी साधारण दहाच्या आसपास आहे, तर जायचं आहे. आणि काल आमच्या पळपळीत आम्ही रात्री व्हिडिओ टाकला नाही बरं का, त्यामुळं त्यात पा वारा कावदान बिन पाऊस बी जरा चालू झाला होता. इकडं बघा डब्याला काय केलं, ही मटकी, आणि तिकडं चपात्या चालू आहे त्या. आणि ह्या मॅडम तर निवांत बसले त्या.
ज्योती हाय करते,
ज्योती हाय करते, एवढंच येतंय, बाकी काही येतच नाही. तर बघू आता डबा बांधताना जाताना अजून मित्रांनो तुम्हाला दाखवूया की आम्ही कुठं चाललोय ते.
आहे ना ती करते ना.
सांगितलंय तर म्हणजे जाणारच आहे तिथं. झाला बघा आता डब्बा पॅक करायचा चालू आहे. आणि इकडं काय चालू आहे?
ही रतिबाचं दूध बांधून ठेवते गे, किटलीत घेतलेली त्याला,
किटल्यातनी बांधून ठेवती काय?
अव वतून ठेवते वा.
बर बर,
म्हणजे आता पुढे मी गेलं परत कोण द्यायचं आहे? हिला नाही कळत द्यायचं, ही लय काय ना आपण थोडं दिलं वा.
नाही नाही भरून ठेवा की.
जास्त जाईल म्हणा थोडं दिवस.
तर मित्रांनो कशात ध्यान लागना, काय काय करू वाटेना. ती लागली बघा डबा बांधायला जायचंय, बघूया कसं आहे कसं नाही.
तेव्हा इथं ही किटली ठेवली या. अय किटली इथं ठेवली या, येईल त्याला द्या.
मागं साईड
साईड हा हा घाल घाल.
होय ते ह्याच्यावरच घालू का एक चपाती? ह्याच्यावरच बसा.
काय होतंय त्याला एक त्याच्यात टाकी अजून एक चपाती.
ह्यात पण टाकते, त्यात पण टाकते. ह्यात एवढं बसा ना म्हणून ह्यात टाकते.
त्यात पण टाक. ती एक बारका दोन कांदा टाक.
कांदा टाकते,
असू दे, नाही खा वाटत तेवढंच खावा. खा वाटलं तर खा वाटलं का पिशवीत टाकायचं मोकळं.
मोकळं टाकूया.
दही घेऊ का वसू त्यांना का नग?
घ्या खात असले तर
आ
घ्या की, आत मी काय नको बेकू म्हणतोय, दही घ्या पण त्याला डब्बा लागल.
दही का म्हणते चटणी दही उशी घेतलं तरी कांदा घातलेला बाद झालं तर ती दही चटणी तर खाते म्हणून म्हणते.
हा
हम्म
घे बार.
घ्या मग बारका एक डब्बा बघ कुठं आहे ते.
छोटा असलं नाही ना काय
हाय तीच एक आहे, त्यात जिरा आहे.
काढूया.
बर भर भर तू. चला मग बघूया पुढचं कसं आहे कसं नाही.
चला हे तर झाला डब्बा, आता दही न तिकड काहीतरी घ्यायचं आहे.
आणि आवरायचं पण आहे अजून का नाही आवरायचं असं जायचं?
नाही नाही असंच चला घ्या, असंच चांगलं दिसतंय.
डोकं तरी इतरू द्या. मी काय
काय न ग, हाय असंच चला.
काय असं.
हम्म.
चला चालली बघा आता पिशवी घेतली ह्यांनी, दोघं पण निघालोया कारण की फोन आलता लवकर या म्हणून शिना, म्हणून चाललोया. हा
नाहीतर जाणारच नव्हतो बघा, पण आल्यावरच निघालोय. काय हिज हिला उडून जाव का पळून जाव असं झालं.
आवाजा
पळून गेली तरी बी माझ्या आधी जात नाही आणि वाऱ्यात तर काय उडताच येत नाही.
तसं नाही, त्यां काळजीपोटी पप्पाचा फोन आलता लवकर या म्हणून शिना. आम्ही उरकलाय, आम्ही जाणारच आहे, ही मला पण माहीत आहे आणि तुम्हाला पण माहीत आहे, पण सांगते या.
पोरांनो घराकडे नीट लक्ष द्या आणि कशाला हात लावू नका.
ये चला मग. आणि गा मेन म्हणजे पप्पाची गाडी पण ह्या इथंच आहे आणि इकडं आमची गाडी आहे. आता त्यांचीच गाडी घेऊन जायचं आहे. चला मग बघूया.
चाललोय बाबा मित्रांनो पंढरपूरला, थांबलोय इथं कुर्टीपाशी. ही कुर्टीचा ब्रिज आहे हो काही, पाणी वगैरे आहे. काय झालं,
काय नाही, चला लवकर.
लवकर जायचं.
वाहन आहे तिथे मागं. आपण थांबलोय मग साईडला म्हणा.
हे गाडी येते ते जाते त्या रोडनं.
उशीर तर नाही ना झाला आपल्याला?
उशीर काय माहिती आता जाईल की आपण नऊ वाजेपर्यंत जाईल की.
नऊ वाजता ये सांगितलंय.
लवकर निघालोय बरं का मित्रांनो. तरी आम्ही काय घरनं हल्लोय ते तुम्हाला फक्त इथंच कुर्टीपाशी थांबलेलं दाखवलं, मध्ये आधी कुठं देखील नाही आम्ही थांबलो नाही किंवा काय नाही.
पेट्रोल पंपावर आता तिथं पुढे जरा तेल टाकायचं नवले कॉलेजच्या पुढल्या पंपावर आणि जायचं. इथं काय सगळ्या गाड्यांचा आवाज येतो, त्यामुळे तुम्हाला ऐका येईल न ऐका येईल.
त्यांचा आधीच लय आवाज मोठा आहे.
लय म्हणजे लय मोठा आहे. ओरडू ओरडून राहायला यायची बारी आहे. चला जाऊया पुढे बघू. आलोय बघा इथं दवाखान्यात, झालंय ऑपरेशन, आणून टाकलंय वॉर्डात. अजून काय म्हणजे भोल उतरली नाही, शुद्धीवर आलं नाही, त्यामुळे काय बोलणंच नाही. आम्ही घरून यायच्या अगोदर आम्हाला यायला वेळ झाला, तोपर्यंत त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं होतं मेहण्याला. झालं ऑपरेशन वगैरे. इथं आई दवाखान्याचा एरिया आहे. आलो इथं दवाखान्यात, बघू आता शुद्धीवर यायला किती वेळ लागतोय, काय होतंय ते. सगळी इथं माणसं जायती, सगळी पेशंट जायते बा. आत दवाखान्यात गेले की असं नुसतं डोकं गार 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 फिरल्यागत होतंय. काय करावं काय नाही ते काय कळत नाही. आणि आता भोल उतरलं असं इवळायला लागलंय ते, म्हणजे पोटात दुखतंय, ओढ लागते, काय असं इवळलेलं तरमळलेलं बघून इतकं अशी पोटात आग पडते का नाही, बोलायचं काम नाही एवढी. परत आता आली तर काय नाही, पण दवाखान्याचं कामच खराब आहे बघा. काय म्हणून तुम्ही दवाखान्यात यायचं म्हणलं काय खऱ्यातलं नाही. माणसाची तर नुसती गुरागत आपता, बाकी काय नाही. तिला पण आणलंय, सोडलंय तिच्यापाशी. ते तिची तळमळ काय बघू वाटेना म्हणून बाहेर आलोय. काय करून काय नाही, डोकं चाललं नाही. आत गेलं की जीव राहत नाही, त्याची अवस्था बघू वाटत नाही. आणि बाहेर असलं असं की ती तळमळ बघू वाटत नाही. बाहेर असलं की वाटतंय त्याच्यापाशी जावं, कमी जास्तीला असलेलं बरं. आणि त्याच्यापाशी गेलं की त्याची तळमळ बघू वाटत नाही, त्याच्यापासून लांब असं बाहेर जाऊन कुठंतरी एकत्र बसवा बसावं असं वाटतं. काय अवघड गाणं आहे बघा.